अहो बघा ते जरा आदर्श घ्या.
काय ग? काय झालं पण? कशाचा आदर्श?
शेजाऱ्या पाजाराच्या आपल्या.
काय झालं पण?
बघा त्यांचं नवरं चंद्रन तारेन अमकन तमकन तोडून आणायला त्यांच्या बायकासाठी.
हा.
आणि तुम्ही बघा मसरा नुसतं बसता उडीद काढत.
का ग मग काय झालं काढला म्हणून उडीद?
मग आणा की तुम्ही पण काय तर माझ्यासाठी.
हा, तुझ्यासाठी स्पेशल ऑफर काय नाही सांग.
माझ्यासाठी ना पृथ्वीच घेऊन या, त्याची नाकच पाडते बघा मी.
पृथ्वी आणायची?
हा.
असं म्हणते पृथ्वी आणायची?
उठा की आणा जाऊ, काय बघायला लागला हो?
आपण ती त्याच्यावर तुझा बंधुराज बसलाय, त्याचं काय करायचं?
मी सांगते की त्याला उठायला, उठतय ती.
काय कर मग, गपचीप फोन करून सांग त्याला, गपचीप फोन करून सांग. हा.
बर बर.
म्हणजे कसं मी जायच्या आधी ती बाजूला होईल तिथनं. बरोबर का? ते हळूच उठून त्याला बाजूला ठेवतो बरं का, म्हणजे तू ठेव.
आणि तुम्ही आणि लगेच उचलून घेऊन या.
हा, मी काय करतो हळूच गपचीप, मला कोणी बघितलं का नाही असं मी न बघता जातो कुणाला.
हा हा हा, तस कर.
पण हळूच अशी पृथ्वी उचलून आणतो आणि तुझी एकदा हवाली करतो, मग तुम्हाला I love you म्हणते बरं का.
हा हा.
मग आपण तसा फोटोशूट करू I love you म्हणलेला जा.
आणि आपल्या भावाला पाठवू. हा.
हा, चालतंय चालतंय चालतंय.